Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात प्रचाराला वेग आलेला असून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राहुल कलाटे यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. घरात कोणीतरी आमदार होतंय म्हणून मिळालेली उमेदवारी ते म्हणतायत. ही निवडणूक एकतर्फी असल्याचं सांगण्यात येत असलं तरी चिंचवडची जनता सुज्ञ आहे ती आणि जिंकण्या दिवशी विरोधकांना कळेल ही निवडणूक कोणासाठी एकतर्फी होती, असा टोला कलाटे यांनी भाजपचे उमेदवार शंकर जगताप यांना लगावलाय. चिंचवड विधानसभेत सध्या प्रचाराला वेग आलाय. महाविकास आघाडीवरून राहुल कलाटे तर महायुतीकडून भाजपचे शंकर जगताप रिंगणात आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत.
चिंचवड विधानसभेतली जनता अतिशय सुज्ञ आहे. त्यांना त्यांच्यामध्ये कार्य काम करणारा कार्यकर्ता आणि कुठेतरी घरात कुणीतरी आमदार होतं म्हणून मिळालेली उमेदवारी ह्याच्यातलाही फरक चिंचवडची जनता निश्चितच करेल. आणि महाविकास आघाडीने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला आहे, ज्याला मागच्या दोन्ही तिन्ही विधानसभेत चिंचवडच्या जनतेने भरघोस अशी मतं दिलेली आहेत. आणि अशा एका कार्यकर्त्याच्या मागे महावि महाविकास आघाडी आणि इतर घटक पक्ष, आदरणीय साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, हे सर्वजण उभे राहिले. त्यामुळे चिंचवडची जनता ह्या महायुतीच्या उमेदवारांना तेवीस तारखेला निकालातून दाखवून देईल की एकतर्फी इलेक्शन कोणाला आहे आणि जनता कोणाच्या मागे उभी आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.